सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आज नाशिकमध्ये पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळते. धार्मिक पर्यटनासह श्रीरामाच्या वास्तव्याच्या पाऊलखुणांचं दर्शन घेण्यासाठी इथं भाविक पोहोचले आणि याबद्दलच अधिक माहिती देत आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी योगेश खरे.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी संपूर्ण राज्यभरातून अनेक पर्यटक आज नाशिकमध्ये आलेले आहेत आणि नाशिकमधल्या रामाच्या खुणा असलेल्या प्रत्येक परिसरामध्ये ते भेट देताना दिसत आहेत. आपण बघू शकतो, अयोध्येला मंदिर स्थापन झाल्यापासून, रामलल्लाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित झाल्यापासून मोठी गर्दी ही नाशिकला सुद्धा पाहायला मिळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाशिकमध्ये काळाराम मंदिरात रामकुंडावर पूजा केली होती आणि त्यामुळेच एकूण लोकांमध्ये इथली श्रद्धा जी आहे ती वाढलेली दिसते. नाशिक बघण्याची इच्छा वाढलेली आहे आणि वर्षाखेरीच्या निमित्तानं नाशिकमध्ये या मंदिरांचं पर्यटन तसंच वेगवेगळ्या रामाच्या पाऊलखुणांचं पर्यटन आपल्याला या ठिकाणी वाढलेलं दिसतंय. नाशिक खरं म्हणजे केवळ रामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली नगरीच नाही, तर याशिवाय विविध मंदिरांची नगरी आहे. आजूबाजूला त्र्यंबकेश्वर आहे, सप्तशृंगी गड आहे, सापुतारासारखं हिल स्टेशन आहे, इगतपुरी हिल स्टेशन आहे आणि अशा अनेक ठिकाणी लोक या ठिकाणी भेटी देताना दिसत आहेत. वाईन पर्यटन सुद्धा या ठिकाणी करताना दिसत आहेत. त्यामुळे एकूणच वर्षअखेरीच्या निमित्तानं नाशिकची नगरी पर्यटकांनी गजबजलेली आहे. व्हिडिओ चॅनल सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.